Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर विट्यात धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे आणि याबाबत बोलण्यासाठी युवक काँग्रेसचे सरचिटणीस निखिल सुतार आपल्यासोबत आहेत. नेमका काय प्रकार घडलाय? आता नगरपालिका निवडणूक, जिल्हा परिषद, पंचायत समिती लागते, काय प्रकार घडलाय?
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर विट्यात धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे आणि याबाबत बोलण्यासाठी युवक काँग्रेसचे सरचिटणीस निखिल सुतार आपल्यासोबत आहेत. नेमका काय प्रकार घडलाय? आता नगरपालिका निवडणूक, जिल्हा परिषद, पंचायत समिती लागते, काय प्रकार घडलाय?
आता त्याचं काय झालंय की आमचे नेते राहुलजी गांधी यांनी ज्याप्रमाणे देशभर बोगस मतदान यादी आहे हे जे सांगत आहेत ते आपल्याला आपल्या विटा नगरपालिकेच्या मतदार यादीत पण दिसून येत आहे. बऱ्याच प्रमाणात दुबार मतदान जे आहे ते तुम्हाला दिसून येईल. काही ठिकाणी समजा धरून चला की आपलं नाव निखिल रवींद्र सुतार माझं नाव आहे, तर त्या ठिकाणी निखिलच आहे. त्याच्या पुढं ज्या समजा मतदार कोण दुसरा असेल, अमुक अमुक अमुक, तर त्याचे आई आणि वडील काही ठिकाणी नाहीतच, मग ते कुठे गायब झाले? आणि तशा लोकांना त्यांनी मतदान कार्ड दिलेलं आहे. मग हे कुठतरी बोगसच म्हणायला लागेल ना. अशा प्रकारचा आमच्याकडे डाटा सुद्धा आहे. बराचसा डाटा आम्हाला लोकांनी प्राप्त करून दिलेला आहे. आम्हाला अजून पक्षामार्फत बघायची अजून खूप म्हणजे हे आहे, नीट बघितलं तर आपल्याला लक्षात येईल. तर हा पक्ष मला लोकांनी डाटा दिलेला आहे, त्या डाटानुसार ह्यात हजारोहून अधिक दुबार नावच आहेत. मग असा किती डाटा आहे, अजून काय काय बदल करावे लागतील, अशी ही माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की ही पूर्ण मतदार यादी जी आहे ती पूर्णतः बोगस आहे. आणि हे जे इलेक्शन आहे आता जे गडबड सरकार करायला लागलेलं आहे, बरं हरकती कोण घेतंय तर सत्तेत असणारा भाजप पक्षच हरकती घेतोय. म्हणजे मी असं म्हणतोय असं नाही, आज तुम्ही बघायला गेलं तर 1500हून अधिक हरकती नोंद झालेल्या आहेत प्रशासनाकडे, म्हणजे निवडणूक आयोगाकडे 1500हून अधिक हरकती नोंद कोण करतंय तर आता आम्ही तर सक्रिय नगरपालिका निवडणुकात अजून पुढे आहे म्हणून चाललंय, पण भाजप सरकारमध्ये असलेलेच लोक याच्यावरती हरकती घेत आहेत, त्यांच्यावर तरी कमीत कमी निवडणूक आयोगानं विश्वास ठेवावा. आमचं सोडा, आमचे राहुल गांधी बोलतायत, तुम्ही मनावर घेत नाही, तुम्ही त्यांना चुकीचं आहे म्हणताय, ठीक आहे, आम्ही समजू शकतो, पण तुमच्या पक्षातली जी लोक आहेत त्या जी हरकती घेतात त्याच्याचं जरा निरसन करा ना, असं आम्हाला त्या आणि ही जी निवडणूक आहे याला कमीत कमी 6 महिने पूर्ण जी मतदार यादी प्रत्येक मतदाराला पोचून, म्हणजे प्रशासनाचा अधिकारी पोचून तिथं घर नंबर आहे का, त्याचं घर नंबर काय आहे, त्याचं नाव तिथं तो राहतो का. आता व्हायला काय लागलंय तुम्हाला सांगतो, समजा मी उमेदवार आहे तर माझ्या वार्डात मतदान लावून घ्यायची पद्धत चालू आहे. म्हणजे पक्षामार्फत काय करायला लागलेत एका एका पार्टीमार्फत की या मतदाराला तू ह्या वार्डात मतदान लावून घे, तू त्या वार्डात मतदान लावून घे. म्हणजे हे कशासाठी, जिथं ज्या मतदाराचं घर आहे त्या ठिकाणीच त्यांना त्याचं मतदान असणं गरजेचं आहे ना. आता माझं वैयक्तिक सांगतो, आमच्या घरातल्यांचं सगळ्यांचं मतदान 10 नंबरमध्ये, माझं एकट्याचं 11 नंबरमध्ये. कशासाठी? माझं घर 11 नंबरमध्ये नाही ना, माझं घर नंबर 10 मध्ये आहे. तर अशा बाबतीत हा सगळा बोगस कारभार चालू आहे. आणि माझं निवडणूक आयोगाला स्पष्ट म्हणणं आहे की ह्या निवडणुका जोपर्यंत मतदार यादीतला हा संपूर्ण घोटाळा संपत नाही, पूर्ण मतदार याद्या परत येत नाहीत, तोपर्यंत कोणत्याही पद्धतीचं इलेक्शन यांनी मतदारांवर लादू नये. हे लादण्याचं काम चालू आहे, एवढंच मला बोलायचं आहे.
आता तुम्ही प्रशासनाला निवेदन दिले, प्रांत साहेबांशी तुम्ही चर्चा केली, काय नेमकं म्हणणं आलं त्यांचं?
नाही, जे प्रशासन प्रांत साहेब आहेत त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की ह्या शंकांचं जोपर्यंत निरसन तुमच्या कोणाच्याच, म्हणजे जे कोण मतदार असतील, मी एक पदाधिकारी म्हणून त्यांना निवेदन दिलेलं आहे आमच्या पक्षाच्या मार्फत, पण जे मतदार असतील कोण जे येतील, मग आता ह्यात कसं आहे तुम्हाला सांगतो, मतदारांनी पण जागरूक राहणं गरजेचं आहे. आता काही पार्टीमार्फत काही म्हणजे जे हे आहेत आघाडी आहेत त्यांच्या मार्फत त्यांच्या ऑफिसमधून फोन येतात मतदारांना डायरेक्ट की तुमचं नाव इथे इथं आहे का आणि ते बदलायचं आहे का, काय करायचं, पण असे का फोन जातात? मग त्या संबंधितांवर गुन्हे का दाखल होत नाही? समजा एका निवडणूक आयोग म्हणतं ना की आम्हाला CCTVतलं शूटिंग जे आहे ते दाखवता येणार नाही, महिलांचा तो प्रायव्हसीचा विषय होतो म्हणून दाखवता येत नाही. मग आता तुम्ही ज्या वेळेला पार्टीमार्फत एखाद्या महिलेला फोन करता त्या महिलेचा नंबर तुमच्याकडे येतो, कशावरून ते परत त्या महिलेला त्रास दिला जाणार नाही, ही कोण ते, म्हणून ह्या जे अशा प्रकारचे फोन येत आहेत वेगवेगळ्या पार्टीतून, तर ते फोन जे फोन करतायत त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल होण्यात यावेत ही माझी स्पष्ट मागणी आहे पहिली. आणि दुसरी मागणी अशी आहे की जे हे आता म्हणजे मतदार यादीचा घोळ चालू आहे, म्हणजे हे जे, तर सरकारने त्यांच्या मार्फत प्रत्येक मतदार तिथं आहे का त्याला फोनवर न गाठता त्याच्या घरी जाऊन बघू दे ना की बाबा ह्या घरात किती मतदान आहे, 1 2 3 4, 4 जण इथं राहतात का, ही त्याच्या त्याच्या घरी जाऊन त्यानं त्या सरकारी अधिकाऱ्यानं ज्याला आयडेंटिटी आहे अशा अधिकाऱ्यानं, सरकार मान्य केलेल्या अधिकाऱ्यानं त्या ठिकाणी जाऊन स्थळ पाणी करून मग ह्या गोष्टीचा ह्या याद्या ज्या काढल्यात ह्या याद्या मग नंतर मग प्रसिद्ध कराव्यात. नाहीतर होणार काय की आता समजा धरून चला हे आता केलंय त्यांनी, त्यानंतर ह्या घोटाळा हे तेवढा तात्पुरता हे करतील, तात्पुरत्या स्वरूपात. बाकीचं आता ह्यांनी मतदार याद्या बनवायला 6 महिने वेळ घेतलाय, 6 महिन्याच्याहून अधिक वेळ. पण यांच्याकडे सगळं प्रशासन बॉडी आहे, सगळं आहे, पगार घेणारी लोक आहेत, तरी त्यांना 6 महिने. मग आम्हाला चुका काढायला 2 आणि 3 दिवस देऊन चालतील का? आम्हाला ह्याच्या अभ्यास केला पाहिजे, ह्याच्या चुका किती, त्यासाठी हरकती घेण्याचा वेळ वाढवला पाहिजे आणि हरकती घेऊन मग त्याच्यात काय काय येतंय बघून मग त्या निवडणुका जाहीर झाल्या पाहिजेत. असं अचानक तुम्ही म्हणला आणि निवडणूक, अशा निवडणुका तुम्ही लादून, सरकारने लादून उपयोग नाही, इलेक्शन कमिशनने लादून उपयोग नाही. आज भाजपचं कुठेतरी काहीतरी स्टार कुठेतरी दिसतोय, पण ह्या निवडणुकीचा इम्पॅक्ट त्या निवडणुकीवर करण्यासाठी मतदारांवर निवडणूक लादून चालणार नाहीत.
आता तुमच्या हातामध्ये जी यादी आहे यामध्ये मोठा घोळ आहे. आता जर आम्ही बघितलं इथं तर अनेक नावं दुबार आहेत. अनेक म्हणजे जे नाव आहेत, पत्नीचं वय जास्त आहे, पतीचं वय कमी आहे, मुलं 2-2 4-4 आहेत, असा प्रकार आहे. मग
हो, आता काय झालंय ह्या मतदार यादींमध्ये काय समजा धरून चला की घर नंबरच नाही, म्हणजे मग मी कुठं राहतो, मतदारांना राहतो कुठं, हे कसं कसं ओळखायचं? तर घर नंबरच्या पुढे डॅश केलेला आहे. काही ठिकाणी घर नंबर विटा लिहिलेला आहे, नावच विटा लिहिलेलं आहे. अशा बऱ्याच म्हणजे आता आम्हाला याच्यावरती खूप अभ्यास करायचा आहे. पण काय झालंय, निवडणूक आयोगानं आपल्याला हा वेळ कमी दिलाय, हा वेळ वाढवून मिळावा. आणि माझं निवडणूक आयोगालाही म्हणणं आहे की त्यांनी त्यांचा त्रास कमी होण्यासाठी त्यांनी 6 महिन्याची वेळ घ्यावी, या सर्व याद्यांवरती पूर्णपणे सखोल अभ्यास करावा. अचानक कोणत्या सर्व्हरमधून ह्या यादींमध्ये दुसरी नावं येतात काही बघावी. म्हणजे काय होतंय आता आमचे काल जी पत्रकार परिषद झाली त्यात असं पण शंका उपस्थित करण्यात आली आहे की निवडणूक आयोगाचा सर्व्हर कोणतर वापरते, मग त्या सर्व्हर मार्फत ऐन मतदानाच्या टायमिंगला काही नावं येतात का हे आम्हाला कसं कळणार? मग त्याचा शासनानं पूर्णतः खुलासा करावा आणि मग निवडणुका लोकांवरती लादाव्या.
तुमचे नेते राहुल गांधी यांनी हा प्रकार समोर आणल्यानंतर ग्रामीण भागात तुमचे कार्यकर्ते अशा प्रकारचा म्हणजे शोधायला सुरुवात केली का कार्यकर्त्यांनी?
हो, आता काय आलंय, आमचे जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत शिवराजदादा मोरे, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय, विश्वजित कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, विशालदादांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, खासदार आपले विशालदादा पाटील. तर ह्यांचे आम्हाला सक्त आदेश आहेत की प्रत्येक गावातली प्रत्येक बूथची तुम्ही बूथपर्यंत जावा, मतदार यादी तपासा, मतदार यादीत काय घोळ निघतोय हा पूर्ण सबमिट करा. ही आमचे कमीत कमी 2-3 आठवडे झाले, हे 6 महिने झाले, ज्या दिवशीपासून आमच्या नेते राहुलजी गांधी यांनी हा बोगस घोटाळा बाहेर काढलाय मतदार याद्यांचा, त्या दिवशीपासून आम्ही सगळे आमची युवक काँग्रेसची पूर्ण टीम कामाला लागलेली आहे. आणि लवकरच आम्ही तुम्हाला पुखते, म्हणजे आता हे पुरावे आहेतच, नाहीत असं नाही, पुरावे आता माझ्या हातात आहेत, पण अजून त्यात काय वाढतेत का, अजून काय होतंय का, ह्या सर्व आम्ही हे करणार, पण ह्यासाठी वेळ लागेल. हे 1-2 दिवसाचं काम नाही, कारण की शासन पगार घेऊन एवढा वेळ मतदार यादी बनवायला देतंय, तर आम्हाला आता हे काढण्यासाठी आम्हाला थोडा वेळ लागेल. आणि शासनाने आमची तेच म्हणणं आहे की शासनानं आमच्यावरती, निवडणूक आयोगानं आमच्यावरती इलेक्शन हे लादू नये.
जे काय जोपर्यंत शंकेचं निरसन होत नाही तोपर्यंत आम्हाला हे सगळं बघावं लागणार आहे. त्यानंतर काय असेल ती निवडणुका घ्याव्यात. याला किती पण वेळ लागू दे, पण हे क्लिअर पाहिजे. हे क्लिअर नसलं, त्यात आमचा अजून एक मुद्दा असा आहे की ह्या निवडणुकांमध्ये VVPAT वापरलं जाणार नाही. मग मी समजा मतदान करायचं म्हणलं तर ते कुणाला जातंय हे कोण कोण सांगणार, कसं समजणार? मग त्या मशीनवर विश्वास ठेवून आम्ही मतदान नाही ना करू शकत. त्याला आम्हाला चिठ्ठी पडलेली दिसली पाहिजे, किमान चिठ्ठी पडलेली तर दिसू दे हो. बाकीचं ते मतदान कसं जातंय काय होतंय ते अशी, पण चिठ्ठी मशनीत घोटाळा तर आहेच, आमचे बरेच दिवसापासून ती म्हणतोय. पण आता आम्हाला कमीत कमी ती चिठ्ठी दिसत होती विधानसभा निवडणुकीला. आम्हाला ती आम्ही मतदान केल्यानंतर मतदान काँग्रेसला जाते, बीजेपीला जाते, शिवसेनेला जाते का हे कळत होतं. पण आता ह्या निवडणुकीमध्ये ती सुद्धा गायब केलेलं आहे. मग ते जे मतदान आहे ते कुणाला जाते हे पण कळलं पाहिजे ना. यासाठी आम्हाला ह्या निवडणुकीत जोपर्यंत याला सगळं आमच्या शंकेचं निरसन होत नाही तोपर्यंत शासनाने आपल्या निवडणूक आयोगाने आम्हाला निवडणुकीला लादू नये तेवढंच आमचं म्हणणं आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते युवक काँग्रेसचे सरचिटणीस निखिल सुतार यांनी मतदार यादीतील हा घोळ या ठिकाणी समोर आणलेला आहे. मोठ्या प्रमाणात दुबार नावं आणि बोगस नावं या यादीमध्ये असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.